नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, very good morning to all of you. आपल्या सर्वांचं स्वागत आहे Current Adda Marathi या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. आणि आज आहे बघा 11 जानेवारी. तर 11 जानेवारीशी रिलेटेड जेवढा काही इम्पॉर्टंट चालू घडामोडी आहेत आणि त्याचबरोबर त्याच्याशी रिलेटेड जेवढा काही GSचा पोर्शन महत्त्वाचा आहे तो आजच्या लेक्चरमध्ये आपण इथे कव्हर करून घेत आहोत. तर बघा, आजच्या सेशनला सुरुवात करण्यापूर्वी जे कोणी विद्यार्थी मित्र आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनवरती देखील क्लिक करा, जेणेकरून रोज सकाळी 7 वाजता जेव्हा आपलं लेक्चर अपलोड होतं आहे तेव्हा तुम्ही ते पाहू शकाल. तर आजच्या सेशनमधील तुमच्यासाठीचा प्रश्न काय ते पाहूयात. नुकतेच CCTV पाळत ठेवण्यात जगात अव्वल कोण ठरला आहे असं तुम्हाला क्वेश्चन विचारला आहे. बघा, हा क्वेश्चन आपण प्रिव्हियस लेक्चरमध्ये डिस्कस केलेला आहे आणि याचं जे काही योग्य उत्तर आहे ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा विद्यार्थी मित्रांनो. आजच्या सेशनमधील आपला पहिला प्रश्न बघा, नवीन deputy chief of army staff म्हणून कोणाची नेमणूक झाली आहे असं तुम्हाला विचारलं. तर बघा, या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे 3, शांतनू दयाल. बघा, शांतनू दयाल यांची deputy chief of army staff म्हणून नुकतीच नेमणूक झालेली आहे आणि यांची नेमणूक बघा SS Hasbani यांच्या जागेवरती करण्यात आलेली आहे. SS Hasbani हे 31 डिसेंबर 2020ला रिटायर झालेले आहेत आणि त्यांच्यानंतर शांतनू दयाल यांची deputy chief of army staff म्हणून नेमणूक करण्यात आलेली आहे. आता बघा, इथे आर्मीशी रिलेटेड क्वेश्चन आलेला आहे. तर इंडियन आर्मीबद्दल बघायचं झालं तर इंडियन आर्मीची स्थापना बघा 1895ला झालेली आहे. हेडक्वार्टर आहे न्यू दिल्लीमध्ये. तर प्रमुख आहेत सध्याचे MM Naravane म्हणजेच मनोज मुकुंद नरवणे. आणि आपण इंडियन आर्मी डे कधी साजरा करतो असं जर बरेच वेळेला परीक्षेला विचारलं जातं, तर बघा 15 जानेवारी रोजी इंडियन आर्मी डे जो आहे तो सेलिब्रेट करण्यात येतो. त्याचबरोबर मोटो जर तुम्हाला विचारला इंडियन आर्मीचा तर तो आहे सर्व्हिस बिफोर सेल्फ. त्याच्यानंतर बघा इथे अदर ऑप्शन आपल्याला दिलेले आहेत. तर अदर ऑप्शन डिस्कस करायचे झाले तर संजय कपूर. बघा, संजय कपूर हे ऑल इंडिया चेस फेडरेशनचे नुकतेच अध्यक्ष बनलेले आहेत. तर तरुण कुमार जे आहेत ते NCCचे म्हणजेच नॅशनल कॅडेट कॉर्पचे महानिदेशक बनलेले आहेत विद्यार्थी मित्रांनो. आपला नेक्स्ट क्वेश्चन बघा, युवा वर्गाला स्वावलंबी करण्यासाठी कोणत्या राज्यात लॉन्च पॅड योजना सुरू केली गेली आहे असं तुम्हाला विचारलं. तर बघा, या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे 2, मध्य प्रदेश. बघा, मध्य प्रदेशमध्ये लॉन्च पॅड योजना सुरू करण्यात आलेली आहे आणि इथे क्वेश्चनमध्येच दिलेलं आहे कशासाठी, याचा उद्देश काय आहे ते दिलेलं आहे. बघा, युवा वर्गाला स्वावलंबी बनवण्यासाठी ही योजना जी आहे ती चालू करण्यात आलेली आहे. तुम्ही चाइल्ड केअर इन्स्टिट्यूट बरेच वेळेला ऐकलं असेल, तर हे जे चाइल्ड केअर इन्स्टिट्यूटमधून जे बालक येतात किंवा युवा वर्ग म्हणजेच जे 18 वर्ष पूर्ण करून ह्या चाइल्ड केअरमधून बाहेर पडतात, या लोकांसाठी किंवा या बालकांसाठी ही स्पेशली योजना आहे. बघा, लॉन्चपॅड योजना जी आहे ती या लोकांना असा प्लॅटफॉर्म प्रोव्हाइड करणार आहे ज्यामुळे ते स्वतःचं शिक्षण किंवा काही ट्रेनिंग असेल ते पूर्ण करत आत्मनिर्भर बनणार आहेत या योजनेमुळे.
तर आता बघा, मध्य प्रदेशने ही योजना लॉन्च केलेली आहे. तर मध्य प्रदेशला सोया स्टेट देखील म्हटलं जातं आहे, कारण भारतातील सगळ्यात जास्त सोयाबीनचं उत्पन्न जे आहे ते मध्य प्रदेशमध्ये होतं आहे. त्याचबरोबर भारतातील सगळ्यात जास्त वाघांची संख्या ही मध्य प्रदेशमध्ये आढळते, त्याचबरोबर त्यामुळे त्याला टायगर स्टेट असं देखील म्हटलं जातं. त्याच्यानंतर बघा, मध्य प्रदेशबद्दल जर करंट अपडेट बघायचे झाल्या तर मध्य प्रदेशमध्ये आहे पेंच टायगर रिझर्व्ह किंवा पेंच व्याघ्र प्रकल्प. तर जगातील जनावरांसाठी सर्वात मोठा अंडरपास जो आहे तो या पेंच टायगर रिझर्व्हमध्ये बनवण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर बघा, रिवा जिल्हा आहे मध्य प्रदेशमध्ये. तर सर्वात मोठ्या सोलर प्लांटचं उद्घाटन जे आहे ते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या रिवा जिल्ह्यात करण्यात आलेलं आहे. तर गायींच्या संरक्षणासाठी गौ कॅबिनेट निर्माण करणारं भारतातील पहिलं राज्य आहे मध्य प्रदेश. त्याचबरोबर काऊ टॅक्स देखील लावलेला आहे मध्य प्रदेशने. तर एवढ्या इम्पॉर्टंट करंट अपडेट आहेत मध्य प्रदेशबद्दल, ज्या तुम्ही नोट डाऊन करून घ्या विद्यार्थी मित्रांनो. आपला नेक्स्ट क्वेश्चन बघा, the Chronicle of फिलॉन्थ्रपीच्या अहवालानुसार सन 2020मध्ये कोणत्या व्यक्तीने जगातील सर्वाधिक दान दिले आहे असं तुम्हाला विचारले, किंवा कोणती व्यक्ती सर्वाधिक दानी व्यक्ती आहे असं तुम्हाला विचारलं. तर या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे 1, जेफ बेझोस. बघा, जेफ बेझोस हे the Chronicle of फिलॉन्थ्रपीच्या अहवालानुसार 2020मधील सर्वाधिक दानी व्यक्ती आहेत, जगातील दानी व्यक्ती आहेत. आता यांनी बघा 2020मध्ये क्लायमेट इमर्जन्सीशी लढण्यासाठी तब्बल 10 अरब डॉलरचं दान केलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो. आता जेफ बेझोस यांच्याबद्दल जर बघायचं झालं तर बघा, जगातील सर्वात श्रीमंत व्यक्ती आणि प्रसिद्ध ई-कॉमर्स कंपनी ॲमेझॉन जे आहे याचे संस्थापक आहेत जेफ बेझोस. तर बघा, यांच्याबद्दल जर करंट अपडेट बघायचे झाल्या किंवा इम्पॉर्टंट फॅक्ट बघायची झाली तर 200 अरब डॉलर संपत्ती असणारे जगातील पहिले व्यक्ती जे आहेत ते बनलेले आहेत जेफ बेझोस. आता हे कशाच्या अहवालानुसार आहे किंवा इंडेक्सनुसार? बघा, ब्लूमबर्ग मिलिनियर्सने अलीकडेच एक इंडेक्स रिलीज केलेला होता, ज्याच्यामध्ये देखील जेफ बेझोस यांनी टॉप केलेला आहे. आणि या ब्लूमबर्ग मिलेनियर्स इंडेक्समध्ये भारताचे जे मुकेश अंबानी आहेत ते 12व्या क्रमांकावरती आहेत विद्यार्थी मित्रांनो. हा क्वेश्चन आपण ऑलरेडी डिस्कस केलेला आहे. त्याच्यानंतर आता इथे अदर ऑप्शन डिस्कस करायचे झाले तर बघा, आशियातील सर्वात श्रीमंत व्यक्ती आहेत झोंग शानशान. इथे प्रिंटिंग मिस्टेक आहे थोडी, शानशान असं आहेत. तर हे आशियातील सर्वात श्रीमंत व्यक्ती आहेत आणि हे चीनला बिलॉंग करतात आणि यांचा पाण्याच्या बॉटलचा व्यवसाय आहे. तर भारतातील जर सर्वात श्रीमंत व्यक्ती विचारलं तर ते आहेत मुकेश अंबानी विद्यार्थी मित्रांनो. त्याच्यानंतर बघा, इथे एक ऑप्शन राहिलेला आहे अजिम प्रेमजी. तर हुरुन इंडियाने एक लिस्ट जाहीर केलेली होती ज्याच्यामध्ये भारताचे सर्वात दानी व्यक्ती जे आहेत 2019 आणि 20 या वर्षातले ते आहेत अजिम प्रेमजी. बघा, अजिम प्रेमजी हे विप्रोचे संस्थापक आहेत आणि 2019 आणि 20 वर्षात यांनी तब्बल 7,904 करोड रुपयांचं दान केलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो.
आपला नेक्स्ट क्वेश्चन बघा, कोणत्या राज्यात जगातील सर्वात मोठा तरंगता सौर ऊर्जा प्रकल्पाची स्थापना खंडवा जिल्ह्यातील नर्मदा नदीवर केली गेली आहे असं तुम्हाला विचारलं. तर बघा, या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे 1, मध्य प्रदेश. बघा, क्वेश्चनमध्येच तुम्हाला सांगितलेलं आहे की स्थापना कुठे झालेली आहे आणि कोणत्या नदीवरती झालेली आहे. इथेच तुमचे 2 पॉईंट कव्हर होऊन जातात. खंडवा जिल्हा जो आहे तो मध्य प्रदेशमध्ये आहे आणि या खंडवा जिल्ह्यात नर्मदा नदीवरती जो आहे तो जगातील सर्वात मोठा तरंगता सौर ऊर्जा प्रकल्प स्थापन करण्यात येत आहे विद्यार्थी मित्रांनो. तर बघा, हा जो प्रकल्प आहे तो तब्बल 600 मेगावॅटचं विजेचं उत्पन्न करणार आहे, उत्पादन करणार आहे. तर या प्रोजेक्टला खर्च बघा 3000 करोडचा आलेला आहे. त्याचबरोबर हा जो प्रोजेक्ट आहे तो 2022 ते 23 या वर्षात कंप्लीट होईल असं सांगण्यात येत आहे. आणि हा नर्मदा नदीवरती तयार करण्यात येत आहे, पाण्यावरती तयार करण्यात येत आहे. तर याला नॅचरल कूलिंग जे आहे ते मिळणार आहे आणि जे काही पाण्याच्या लाटा असणार आहेत याचा काही इफेक्ट होणार नाही आहे या सोलार प्लॅनेट्सवरती, प्लेट्सवरती सॉरी. तर बघा, आता इथे नर्मदा नदीचा उल्लेख आलेला आहे. तर नर्मदा नदीचं उगम स्थान देखील बरेच वेळेला परीक्षेला विचारलं जाते. तर नर्मदा नदीचं उगम स्थान जे आहे ते मध्य प्रदेशमध्येच अमरकंटक या ठिकाणी आहे. तर हा पॉईंट देखील इम्पॉर्टंट आहे. आणि मध्य प्रदेशबद्दल ऑलरेडी आपण डिस्कस केलेला आहे. तर त्याच्यात आणखीन एक फॅक्ट बघायची झाली तर मध्य प्रदेशमध्ये आहे बांधवगड व्याघ्र प्रकल्प. तर या बांधवगड व्याघ्र प्रकल्पामध्ये अलीकडेच हॉट एअर बलूनची फॅसिलिटी प्रोव्हाइड करण्यात येत आहे आणि असं करणारा हा देशातील पहिला टायगर रिझर्व्ह आहे विद्यार्थी मित्रांनो. आपला नेक्स्ट क्वेश्चन बघा, अलीकडे कोणत्या राज्य सरकारने बर्ड फ्लूला राज्य आपत्ती म्हणून घोषित केले आहे असं तुम्हाला विचारलं. तर बघा, या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे 2, केरळ. बघा, केरळ राज्याने बर्ड फ्लूला स्टेट डिझास्टर किंवा राज्य आपत्ती म्हणून घोषित केलेला आहे. आता कोरोनाचा प्रादुर्भाव चालूच आहे, पण त्याच्याच दरम्यान बर्ड फ्लूच्यामुळे काय झालेलं आहे, एव्हियन इन्फ्लुएन्झा नावाचा व्हायरस जो आहे त्याचा देखील वाढता प्रकोप केरळमध्ये दिसत आहे आणि हे लक्षात घेऊनच बर्ड फ्लूला काय केलेलं आहे, राज्य आपत्ती म्हणून केरळने घोषित केलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो. बघा, या कोरोनाच्या महामारीतच राजस्थान, त्याच्यानंतर मध्य प्रदेश, त्याच्यानंतर हिमाचल प्रदेश, गुजरात आणि केरळ या सर्वच्या सर्व राज्यांमध्ये बर्ड फ्लूचा धोका देखील वाढत आहे आणि जलद गतीनं हा बर्ड फ्लू वाढत असल्यामुळे तिथल्या हजारो पक्ष्यांचा मृत्यू देखील झालेला आहे. ही न्यूजला देखील तुम्ही बघितलं असेल, बरेच वेळेला न्यूजला सांगितलं जातं आहे. आता हे करंट इश्यू आहे, इम्पॉर्टंट आहे. तर आता इथे केरळने राज्य आपत्ती घोषित केलेली आहे. तर बघा, केरळबद्दल जर करंट अपडेट बघायचे झाल्या तर राजेंद्र आर्य आहेत केरळमधल्या, 21 वर्षांच्या आहेत आणि या भारतातील सर्वात तरुण महापौर बनलेल्या आहेत तिरुअनंतपुरममधल्या. त्याच्यानंतर बघा कोची जे की केरळमध्ये आहे आणि मंगळुरू जे की कर्नाटकमध्ये आहे, या दोन ठिकाणांच्या दरम्यान नॅचरल गॅस पाईपलाईनचं उद्घाटन जे आहे ते अलीकडेच पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनी केलेलं आहे. आपला नेक्स्ट क्वेश्चन बघा, 2023 पर्यंत कोणता देश लाकडापासून बनवलेले पहिले उपग्रह प्रक्षेपित करेल असं तुम्हाला विचारलं. तर या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे 3, जपान. आता बघा जपान लाकडापासून उपग्रह का बनवत आहे? कारण बरेच वेळेला काय होतं, देश जेव्हा आपले अंतराळात टाइम टू टाइम उपग्रह लॉन्च करत असतात तर या उपग्रहांमार्फत अंतराळात कचरा किंवा मलबा जो आहे तो साठण्याचं प्रमाण वाढत चाललेलं आहे आणि या समस्येला लक्षात घेऊनच जपाननं काय केलेलं आहे, 2023 पर्यंत लाकडापासून बनवलेला आपला पहिला उपग्रह प्रक्षेपित करण्याची घोषणा केलेली आहे विद्यार्थी मित्रांनो. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आपल्या डेली करंट अफेअर्सच्या सिरीजमध्ये आपण जे काही करंट इश्यू डिस्कस करतोय किंवा जेवढा काही GSचा पोर्शन बघतोय हा तुमच्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वपूर्ण आहे, कारण आपण सिलेक्टिव्ह क्वेश्चनच घेतोय. तर आपले हे क्वेश्चन तुम्हाला युजफुल वाटत असतील, GSचा पोर्शन तुम्हाला महत्त्वाचा वाटत असेल आणि तुमच्या स्टडीमध्ये याचा तुम्हाला हेल्प होत असेल तर आपल्या व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि त्याचबरोबर हा जो व्हिडिओ आहे तो तुमच्या अभ्यासू एक दोन फ्रेंडसोबत शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील याचा फायदा होईल आणि मला देखील जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचता येईल. तर आपला नेक्स्ट क्वेश्चन काय आहे तो पाहूयात. बघा, नुकतीच DRDOने DRDOच्या बायोडायजेस्टर युनिटची स्थापना करण्यासाठी कोणत्या मेट्रो रेल कॉर्पोरेशनसोबत सामंजस्य करार केला आहे असं तुम्हाला विचारलं. तर बघा या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे 2, महाराष्ट्र. बघा DRDOनं काय केलेलं आहे, महाराष्ट्रासोबत मेट्रो रेल कॉर्पोरेशनसोबत DRDO biodigester unit स्थापन करण्यासाठी हस्ताक्षर केलेला आहे किंवा सामंजस्य करार जो आहे तो केलेला आहे. आता इथे एक टर्म आलेली आहे बायोडायजेस्टर, तर हे नेमकं काय आहे ते समजून घेऊया. बघा बायोडायजेस्टर किंवा इको डायजेस्टर म्हणू शकतो आपण. तुम्ही बरेच वेळेला ऑब्झर्व केलं असेल ट्रेन, तर बघा ट्रेनचं जे टॉयलेट आहे याच्या खाली हे बायोडायजेस्टर जे आहे ते लावलं जाणार आहे किंवा लावलं जातं. आता बायोडायजेस्टर म्हणजे काय बघा, बायोडायजेस्टरमध्ये बॅक्टेरियाच्या प्लेट्स लावलेल्या असतात आणि जे काही वेस्ट मटेरियल आपण तिकडे टाकतोय तर या बॅक्टेरिया प्लेट्स काय करतात, ह्या वेस्ट मटेरियलचं CH4 म्हणजेच मिथेन आणि H2 या दोन्हींमध्ये डिवाइड करतात. आता तुम्ही बऱ्याच वेळेला बघितलं असेल की ट्रेन चालू झाल्यानंतर काय होतंय, पाणी पडतंय ट्रेनच्या खालून, तर हे जे पाणी आहे हे H2 आहे आणि मटेरियल जे वेस्ट मटेरियल आहे हे डिवाइड झाल्यानंतर हे CH4 आणि H2 बाहेर पडतोय. आणि CH4 मिथेनचा वास तुम्ही स्पेशली स्लीपरमध्ये जेव्हा ट्रॅव्हल करताय तेव्हा फील केलेला असेल. आतापर्यंत मेट्रोमध्ये हे बायो डिस्चार्जेबल केबल जे आहे किंवा बायो डायजेस्टर युनिट जे आहे ते लावलं जात नव्हतं.
पण आता पहिल्यांदाच काय होणार आहे, महाराष्ट्रामध्ये मेट्रो रेलमध्ये हे बायोडायजेस्टर जे आहे ते लावलं जाणार आहे विद्यार्थी मित्रांनो. आपला नेक्स्ट क्वेश्चन आहे, नुकतीच सिक्कीम उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीश पदाची शपथ कोणी घेतली आहे असं तुम्हाला विचारलं. तर बघा या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे 1, जे.के. माहेश्वरी. बघा सिक्कीम उच्च न्यायालयाचे माजी मुख्य न्यायाधीश होते अरूप कुमार गोस्वामी आणि यांच्यानंतर जे.के. माहेश्वरी हे या ठिकाणी नियुक्त झालेले आहेत विद्यार्थी मित्रांनो. आता बघा सिक्कीम उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीश पदाची यांनी शपथ घेतलेली आहे. तर सिक्कीमबद्दल जर बघायचं झालं तर सिक्कीमची राजधानी आहे गंगटोक, राज्यपाल आहेत प्रेम सिंग तमांग, तर मुख्यमंत्री आहेत गंगा प्रसाद. त्याचबरोबर इम्पॉर्टंट फॅक्ट बघायचं झाला तर 100% जैविक शेती असणारं सिक्कीम हे पहिलं राज्य आहे. त्याचबरोबर याच्याशीच रिलेटेड आणखीन एक ॲडिशनल करंट अपडेट बघायची झाली जैविक शेतीशी रिलेटेड, तर लक्षद्वीपला अलीकडेच 100% जैविक घोषित करण्यात आलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो. त्याचबरोबर बघा सिक्कीममधला पहिला एअरपोर्ट जो आहे याचं नाव आहे पोकयांग एअरपोर्ट. तर या पोकयांग एअरपोर्टचं उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर बघा इथे उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीश पदाची शपथशी रिलेटेड क्वेश्चन आलेला आहे. तर अलीकडे बरेच नवीन नेमणुका झालेल्या आहेत उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशांच्या, तर ते आपण बघा हिमा कोहली ह्या तेलंगणाच्या पहिल्या महिला मुख्य न्यायाधीश बनलेल्या आहेत. इम्पॉर्टंट आहे, आपण बरेच वेळेला डिस्कस देखील केलेला आहे. त्याच्यानंतर अरूप कुमार गोस्वामी हे आंध्र प्रदेशचे नवीन मुख्य न्यायाधीश बनलेले आहेत. एस मुरलीधर उडीसा, मोहम्मद रफिक मध्य प्रदेश, तर पंकज मिठ्ठल जे आहेत ते लडाख आणि जम्मू काश्मीरच्या उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश बनलेले आहेत. त्याच्यानंतर राघवेंद्र सिंग चौहान हे उत्तराखंडचे, संजीव बॅनर्जी हे मद्रासचे, तर सुधांशू धुलिया हे गुवाहाटीच्या उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश बनलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही याचा स्क्रीनशॉट देखील काढून घेऊ शकताय किंवा मी PDFमध्ये देखील तुम्हाला हे देईलच. तर आजचं सेशन संपण्यापूर्वी तुमचा लास्ट डे क्वेश्चन काय होता ते पाहूयात. जगातील सर्वात मोठं रेल्वे प्लॅटफॉर्म नुकतेच कुठे तयार केलं गेलं आहे असं तुम्हाला विचारलं होतं. तर या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे 4, कर्नाटक. बघा कर्नाटकमधील हुबळी रेल्वे स्टेशनवरती जगातील सर्वात मोठा रेल्वे प्लॅटफॉर्म नुकताच तयार करण्यात आलेला आहे. तर आजचं आपलं लेक्चर इथेच संपत आहे विद्यार्थी मित्रांनो. I hope lecture तुम्हाला आवडलं असेल. लेक्चरशी रिलेटेड किंवा करंट अफेअर्सशी रिलेटेड तुम्हाला काहीही क्युरीज असल्या तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की मेन्शन करा. आपले व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बेल आयकॉनवरती देखील क्लिक करा जेणेकरून चॅनलच्या कोणत्याही नोटिफिकेशन्स तुम्ही मिस करणार नाही. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.